मित्रांनो, मी आपला दोस्त प्रशांत थेट अमेरिकेमधून भारतामध्ये चाललेल्या एका मुद्द्यावरती भाष्य करतोय. सध्या मराठीचा मुद्दा हा भारतामध्ये चांगलाच गाजतोय. म्हणजे लहान मुलांना जे काही तिसरी भाषा शिकवण्याचा शासनाचा प्रयत्न चालू आहे, तर याला मी अमेरिकन गव्हर्नमेंट बरोबर कम्पेअर करतोय. मी त्यासाठी आपल्याला एक एक्झाम्पल देण्याचा प्रयत्न करतोय. काही दिवसापूर्वी मी माझ्या मुलीच्या इंटरव्ह्यूसाठी अमेरिकन शाळेमध्ये गेलो, तर माझी मुलगी 3 वर्षाची असल्यामुळं तिला मराठी ही एकमेव भाषा बोलता येते. जादा जादा झालं तर तिला डे केअरमध्ये इंडियामध्ये घातल्यामुळं हिंदी ही जी भाषा आहे ती बोलता येते किंवा समजते. परंतु ज्यावेळी मी इथल्या शाळेमध्ये गेलो, तर त्या शाळेमध्ये त्यांनी तिला तिचं तिचं जे बोलणं आहे ते समजवण्यासाठी मराठी टू इंग्लिश असा ट्रान्सलेटर आणला होता आणि त्या ट्रान्सलेटर बरोबर एक इंग्लिश ट्रान्सलेटर, म्हणजे जो इंग्लिश इंटरव्ह्यू घेणार आहे असा असा पर्सन होता. तर त्या लेडीजशी मी बोलताना सुरुवातीला तिची आयडिया दिली की माझ्या मुलीला कोणत्याही प्रकारचं भाषेचं नॉलेज नाही, तर ती फक्त मराठी किंवा हिंदी एवढ्याच दोन भाषा समजू शकते, तर तिला थोडं स्लोली तुम्ही घेऊन चला. तर त्यावेळी तिने काढलेले जे उद्गार आहेत ते खूप असे आपल्यासाठी प्रेरणा देणारे आहेत. ती म्हटली की एवढ्या लहान वयामध्ये ही मुलगी स्पष्ट बोलते, हेच आमच्यासाठी खूप काही आहे. ही जी परीक्षा आहे ती फक्त तिचे बिहेवियरल आस्पेक्ट, म्हणजे तिला दिसतं का, तिला बोलता येतं का, तिला स्वतःच्या गोष्टी स्वतः कळतात का, हे बघण्यासाठी ही परीक्षा आपण इथं घेत आहोत. आणि माझ्याकडे जर बघितलं तर माझ्यापेक्षाही तुमच्या मुलीचं नॉलेज जास्त आहे, कारण तिला दोन भाषा समजतात, दोन भाषा बोलता येतात, इंग्लिशमधले काही शब्द समजतात, काही शब्द बोलता येतात. आम्ही आमच्या देशामध्ये असा कोणताही प्रयत्न करत नाही जेणेकरून त्यांच्या ब्रेनला इजा होईल किंवा त्यांच्या ब्रेनवरती अतिरिक्त ताण पडेल. माझं उदाहरण घ्या, ती म्हटली की मी अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या देशांच्या लोकांच्या बरोबर काम करते. इथं स्पॅनिश बोलणारे लोक आहेत, इथं चायनीज बोलणारे लोक आहेत, इथं वेगवेगळ्या प्रांतातले वेगवेगळ्या लोकांनी एकत्र येऊन अमेरिका तयार केलेली आहे. तरीसुद्धा मी माझी मायबोली किंवा माझं जे इंग्लिश आहे, मदर टंग आहे, ती सोडलेली नाही. ओके, तर यातून मला एकच संदेश द्यायचा आहे की आपणही आपल्या देशामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये त्या त्या राज्याची असणारी ते ती जी लँग्वेज आहे ती टिकवण्याचा आणि तिथली संस्कृती तशा प्रकारे जतन करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि हा प्रयत्न जतन करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण भारताचे आदर्श नागरिक म्हणून, जसा मी अमेरिकेमध्ये राहून हिंदी किंवा इंग्लिश व्हिडिओ न बनवता मराठी व्हिडिओ बनवते, तसं आपण प्रत्येकानं या चाललेल्या मिशनला सपोर्ट करण्याची गरज आहे. तर चला उठूया आणि आपण या मराठी वाचवा या चळवळीमध्ये सामील होऊया.